नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेतील पुढील भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण पाहणार आहोत आणि पुढे काय होणार आहे त्याची पूर्ण चर्चा ह्या एपिसोडमध्ये होणार आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं की ह्या घरामध्ये बाहेरून शांतता आहे, प्रेम आहे आणि नात्यांचा गोडवा पण आहे, पण आतून पाहिलं तर मात्र ह्या घरात दडलेलं असतं एक काळं रहस्य आणि आता हे रहस्य फुटायला सुरुवात होणार आहे. जयंत म्हणजेच हो, तोच जयंत, सगळ्यांना आपला बुद्धिमानपणा, आपली हुशारी दाखवणारा, घरातील प्रत्येकाला तो कधी कडक तर कधी प्रेमळ वागणारा. पण खरी गोष्ट काय आहे? खरं तर जयंत हा एक मानसिक रुग्ण आहे. त्याला OCPD नावाचा भयानक विकार असतो आणि हा विकार त्याला केवळ हट्टीच नाही तर निर्दयीसुद्धा बनवतो. त्याला वाटतं माझ्यापुढे कोणीच जाऊ शकत नाही, माझ्या विरोधात कोणी उभं राहू शकत नाही, जर कोणी असं केलं तर मी त्याला संपवल्याशिवाय थांबणार नाही. बाहेरून त्याचा चेहरा कोमळ, नम्र, दयाळू वाटतो. घरच्यांसमोर तो एक परिपूर्ण व्यक्ती असल्याचा आव आणतो, पण आतून आतून तो क्रूर आहे, थंड रक्ताचा आहे आणि एक खलनायक तर आहेच. आणि हेच त्यांचं गुपित आता कोणाला कळलेलं आहे. आणि हो, लक्ष्मीची सासू जान्हवी आणि तिला आणि एका संध्याकाळी ती जयंतच्या खोलीत गेली आणि त्या आजी त्यांच्या डोळ्यांसमोर उलगडलेलं आहे जयंतचं खरं रूप. काही रिपोर्ट्स, काही कागदपत्र आणि जयंतच्या आयुष्याची काळी बाजू त्या आजींनी पाहिलेली आहे. जान्हवी घाबरून जाते, तिचं मन पण हादरतं. ती मनातच म्हणते, हे जर लक्ष्मीला, निवासला किंवा सगळ्यांना कळलं तर घर पूर्ण उद्ध्वस्त होईल. पण जान्हवीला हे माहीत नसतं की तिच्या प्रत्येक हालचालींवरती जयंत लक्ष ठेवून आहे. त्याला वाटतं ही आजी माझं रहस्य उघड करणार आहे, ती बोलली तर माझं आयुष्य संपेल आणि म्हणूनच मी तिला कायमची गप्पच बसवणार आहे. दरम्यान घराच्या दुसऱ्या बाजूला लक्ष्मीला एक भयानक स्वप्न पडतं. ती झोपेतून घाबरून उठते. घामाने भिजलेली लक्ष्मी, तिच्या डोळ्यामध्ये एक भीती असते आणि ती रडत निवासला सांगते की जेव्हा जेव्हा मला अशा प्रकारचं स्वप्न पडलेलं आहे तेव्हा तेव्हा काहीतरी भयंकर घडलेलं असतं. माझ्या मनात खात्री आहे की काहीतरी वाईट होणारच आहे.
निवास तिला समजावतो, अगं स्वप्न म्हणजे फक्त स्वप्न असतं, मनातलं ताण, भीती, त्यातून स्वप्न पडतात. पण लक्ष्मीच्या चेहऱ्यावरती अजूनही भीती स्पष्ट दिसत होती. ती शांत होत नाहीये. तेवढ्यातच फोन वाजतो आणि तो कॉल असतो जान्हवीचा. फोन उचलताच सगळ्यांच्या कानावर पडतात तिचे रडणारे ओरडणारे आवाज. जान्हवी रडत रडत सांगत असते की आई लवकर ये, आजी कोमामध्ये गेलेली आहे, डॉक्टरला बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा आणि आजीची अवस्था फारच वाईट आहे. क्षणातच घरामध्ये गोंधळ वाजतो आणि सगळेजण धावतच सुटतात. कोणी फोनवर डॉक्टरशी बोलतंय, कोणी ॲम्ब्युलन्सला कॉल करतंय, कोणी रडतंय, तर कोणी एकमेकांना धीर देतंय. सगळ्यांचे चेहरे रंग बदलतात. त्या घरात जिथे क्षणभरापूर्वी शांतता होती तिथे आता फक्त घाई, गोंधळ आणि भीतीच उरलेली आहे. पण खरी गोष्ट अजून कुणालाच माहिती नाही, कारण आजी ह्या अवस्थेत कशामुळे गेलेल्या आहेत. हा आजार आहे, अटॅक आहे की काहीतरी वेगळं आहे? आणि मग समोर येतं ते भयानक सत्य. हो मित्रांनो, रात्रीच्या अंधारात सगळेजण झोपलेले असताना जयंत शांतपणे आजीच्या खोलीमध्ये शिरलेला होता आणि त्याच्या हातात उशी होती आणि कोणालाच कळू न देता त्याने आजीवर ती उशी दाबली आणि आजी तडफडत राहिल्या. त्यांचे श्वास अडकले आणि त्यांचे डोळे मदतीसाठी विनवू लागले. पण जयंत, त्याच्या चेहऱ्यावर एक थंड हसू होतं. त्याने निर्दयीपणे आजीला कोमामध्ये ढकललं. इतकं भयानक कृत्य करूनही तो दुसऱ्या दिवशी सगळ्यांसमोर अगदी नॉर्मल वागत होता आणि नॉर्मल वागत राहतो, जणू काही घडलेलंच नाही. तो सगळ्यांशी बोलतो, हसतो, आपलं दैनंदिन जीवन पण जगतो. पण आतून आतून त्याला माहिती आहे का मी एक पाऊल पुढे आहे, माझं रहस्य कुणालाही कधीच कळणार नाही. मित्रांनो, ह्या पुढील भागांमध्ये तुम्ही पाहणार आहात की लक्ष्मीचं ते भयानक स्वप्न खरं ठरलेलं असतं. जान्हवीचा हादरून टाकणारा तो फोन आणि सगळ्यांच्या डोळ्यांसमोर कोमामध्ये गेलेली ती आजी आणि ह्या सगळ्यांमागे उभा असतो तो फक्त जयंत आणि जयंत, जयंत नावाचा खलनायकच. हा जयंत घरातला हिरो दिसतो, पण खरा तो खलनायक आहे. तो सर्वांच्या नजरेत चांगला बनून राहतो, पण आतून निर्दयी, क्रूर आणि धोकादायक आहे. पण थांबा, अजून इथेच ही गोष्ट संपत नाही. ह्या घरात अजूनही दडलेली आहे अनेक रहस्य. प्रत्येक कोपऱ्यात दडलेलं आहे एक गुपित, प्रत्येक चेहऱ्यामागे दडलेलं आहे एक वेगळं रूप आणि पुढे उलगडणारे हे ट्विस्ट सगळ्यांच्या आयुष्यात बदलून टाकणार आहे. आणि लक्ष्मी निवासमध्ये आता सुरू होणार आहे नात्यांचा भयंकर खेळ, जिथे प्रेम, विश्वास आणि सत्य यांचं एक एक करून होणार आहे परीक्षण. आणि ह्या प्रत्येक परीक्षेत घरातील कोण हरतील, कोण वाचतील हे पाहणं होणार आहे अत्यंत रोमांचक. तर मित्रांनो, पुढचा भाग नक्की बघा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.